सर्वांना रामकृष्ण हरी. आपण जे बघत आहात ती संत तुकाराम महाराजांची पगडी आहे आणि ह्या पगडीचा आकार एवढा मोठा आहे की मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पण दाखवू शकणार नाही, एवढा मोठा आकार आहे. तरी दाखवायचा प्रयत्न करतोय. संत तुकाराम महाराजांसाठी आपण खास ही पगडी बनवली. kale bandhu phetewale, आळंदी देवाची पुणे. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे तीनशे बासष्ट आणि दुसरा नंबर आहे nine four two one triple zero eight one six, म्हणजे चौऱ्याण्णव एकवीस ट्रिपल झिरो आठशे सोळा. हे बघा, हे अशी खास बनवली, पण ही पगडी एवढी मोठी आहे की तीन बाय सहाचं पण टेबल आमचं कमी पडायला लागले. Very nice, thank you so much. आणि ही पगडी खास मच्छिंद्रनाथांसाठी आपण तयार केलेली आहे. मच्छिंद्रनाथ मोरवरतीच आहे पगडी, नाथ आहेत संप्रदायाचे, त्यासाठी एक खास पगडी बनवली. आणि kale bandhu phetewale खूपच वेगवेगळे युनिक काहीतरी करत असतं, काही ना काही ना काही ना चालूच असतं. तर मला अजून एक शंका वाटते की या पगडीबद्दल, की तुम्हाला वाटत म्हणजे नक्की सांगा, मी ते पूर्ण करेन. आणि हे बघा, हे आमच्याकडे असे चालूच आहे, हे बाकीचे फेटे चालू आहेत, पगड्या आहेत, सर्व चालू आहे. तुम्ही सांगा, पार्सलची तयारी चालू आहे. Very nice. तर असंच मला तुम्ही मा माझ्यावरती प्रेम करतात. आज खरंच मला एक अभिमान वाटतो की kale bandhu phetewale आपण सक्सेसफुली आहोत. आणि इथं बघितलं की प्लेन दिसते, पण तेच आता आपण वर्क आणि डिझाईन अजून करणार आहे, तिच्यावर डिझाईन करणार आहे. आणि डिझाईन झाल्यानंतर मी आपल्याला जरूर जरूर दाखवणार आहे, कारण नऊ नाथांपैकी एक नाथांना ही पगडी जाते, म्हणजे आज माझं भाग्य आहे आणि kale bandhu phetewalयांचं भाग्य आहे की माझ्या शॉपमधनं ही जाती आहे. खरंच एक माझे हृदयपस्ट असे आमचं ध्येय असं. हे बघा, हे फेटे आहेत इकडे आमच्याकडे सर्व ऑल्सो आहे, कटेरी आहेत, बासिंग आहेत, ठेवायला जागा नाही म्हणून आम्ही कसेही लावले. हे बघा, कुठेही कसंही लावून ठेवले. हा पगड्याचा विभाग आहे. हे बघा, चला भेटूया आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. लाईक असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सबस्क्राईब असेल तर लाईक नक्की करा. उलटं बोलायचं म्हणजे लोक पण समजतात. Thank you so much, thank you so much. बघा कसा आकार वाटतोय बघा, कसा एकदम कडक, ए बेधडक. हाईट विचारली नाही, सेंटीमीटर विचारलं नाही. Thank you so much. चलो ते बघा तिकडे पेशवाई अजून चालूच आहे बघा, ते पुतळा चालूच आहे. हे बघा, हा, अशी कामं चाल चालूच आहेत, काही ना काही कंटिन्यू चालूच असतं. धन्यवाद. आपण असंच माझे काळे बंधू फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब फॉलो करा, लाईक करा. Thank you so much. जो लाईक करो ना त्याला गणपतीला पन्नास फेटे फुकट, हा माझा शब्द आहे. धन्यवाद.